लातूर पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने तीन चंदन चोर व दोन मोटरसायकल चोर घेतले ताब्यात. ही कारवाई औसा येथे अवैध धंदे चंदन तस्करी करणाऱ्या चंदन चोरास पोलिसांनी जेरबंद केले. यातील एक आरोपी फरार असून तीन लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. औसा शहरातील इंदिरानगर परिसरात एका पत्र्याच्या शेडवर छापा मारून प्रतिबंधित व संशयित चंदनाचा गाभा करून विक्रीच्या उद्देशाने साठवून ठेवले होते. यात तीन आरोपी निलंगा येथील असून एक आरोपी औसा येथील फरार आहे. यामध्ये याच पथकाने दोन मोटरसायकल चोरट्यांना अटक करण्यात यश आले आहे. यामध्ये शिरूर ताजबंद मुखेड रोडवरील बायपास ब्रिजच्या खाली मोटरसायकलीची खरेदी विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतले व एक फरारी आहे. त्यांच्याकडून आठ मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत, ज्याची किंमत तीन लाख तीस हजार आहे. पुढील तपास चाकूर पोलीस स्टेशन करीत आहेत. समाज गर्जना न्यूज मराठी.